महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे सकाळी 9च्या दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या भेट घेण्यासाठी वर्षा निवासस्थानी पोहोचले. त्यानंतर अनेक ठिकाणी तर्कवितर्क लावले गेले. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीमागे नेमकं काय कारण आहे हेच आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. तर बेटच्या पतपेढी निवडणुकीमध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे यांचा पराभव झाला. त्यामुळे सर्वांचं लक्ष राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीकडे लागलं होतं. बेटच्या पतपेढी निवडणुकीमध्ये ठाकरेंची एकही जागा आली नाही, त्यांचा पूर्णपणे सुपडा साफ झाला. त्यामुळे सर्वांचं लक्ष हे राज ठाकरे यांच्याकडे विशेष करून लागलं होतं. पण अचानक राज ठाकरे यांनी वर्षा निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. भेटीमुळे अनेक तर्कवितर्क लावले गेले. देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर राज ठाकरे यांनी काही वेळातच पत्रकार परिषद घेतली आणि देवेंद्र फडणवीस आणि माझी भेट का झाली हे स्पष्टपणे सांगितलं. मला टाउन प्लॅनिंगच्या विषयाची आवड आहे. मागच्या काही महिन्यात मी 1 ते 2 वेळेस मुख्यमंत्र्यांना भेटलो. साधारणपणे त्याच आराखडा कसा करता येईल यावर चर्चा होती. 2014मध्ये ऑस्टिक या विषयावर मी 16 मिनिटाची डॉक्युमेंटरी केली होती. ती इतर भाषेतही करत आहे. टाउन प्लॅनिंग आणि इतर गोष्टी आवडीच्या विषय आहेत. जे मी सांगतो त्यात तुम्हाला इंटरेस्ट नाही, त्यामुळे सांगणं गरजेचं नाही, तर लोकांचे मते घेत बसाल, असं राज ठाकरे यांनी पत्रकारांशी बोलत असताना स्पष्टपणे सांगितलं आहे. मुंबईत सध्या पार्किंगचा गंभीर मुद्दा बनत चाललेला आहे. लोक रस्त्यावर कुठेही पार्किंग करत आहे, दुचाकी पार्क करत आहे. या पार्किंगच्या मुद्द्यावर मार्ग काढण्यासाठी राज ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. पण भेटीनंतर अनेक तर्कवितर्क लावले गेले. खास करून Sanjay Raut यांनी पत्रकार परिषद घेऊन की राज ठाकरे हे त्यांच्या वैयक्तिक कोणत्या तरी गोष्टीसाठी भेटले असतील असा तर्कवितर्क लावला गेला. Sanjay Raut यांनी असं देखील म्हटलं आहे की राज ठाकरे यांनी की आम्हाला माहिती आहे की त्यांनी भेट का घेतली, पण आम्ही पत्रकारांना सांगणार नाही असं स्पष्टीकरण दिलं. राज ठाकरे यांनी पार्किंग विषयावरचे दर, मुंबईत वाढणाऱ्या वाहनांची संख्या, मुंबईत बाहेरून येणाऱ्या लोकांच्या लोंढ्यावर पुन्हा एकदा भाष्य केलं आहे. राज ठाकरे म्हणाले की बाहेरून मुंबईत येणारी माणसं थांबली पाहिजेत. गाड्यांचे दर पहिले तर पार्किंगचा दर परवडायला हरकत नसेल, महिन्याला 2 ते 3 हजार असेलच तर तुमची गाडी सेफ राहते. रोज या शहरात माणसे आदळत आहेत, रस्ते मोठे होत नाही, इमारतीची उंची वाढत आहे, सीलिंकला पार्किंगचा प्लॉट केला आहे, असं राज ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीमध्ये सांगितलं आहे. राज ठाकरे हे आपल्या वैयक्तिक सह सार्वजनिक मुद्दे देखील देवेंद्र फडणवीस यांच्यापाशी मांडले आहे.